राज्यात विधानसभा निवडणुकीत यंदा चांगलं मतदान झालं. राज्यात सरासरी पासष्ट पूर्णांक अकरा टक्के मतदानाची नोंद झाली. विशेष म्हणजे सर्वाधिक मतदान ग्रामीण महाराष्ट्रात झालंय, सर्वात कमी मतदान शहरी भागात झालंय. सर्वाधिक मतदान कोल्हापूर जिल्ह्यात शहात्तर पूर्णांक पंचवीस टक्के झालंय. त्यापाठोपाठ गडचिरोलीमध्ये त्र्याहत्तर पूर्णांक अडुसष्ट टक्के मतदान झालंय आणि सर्वात कमी मतदान मुंबई शहर जिल्ह्यात बावन्न पूर्णांक शून्य सात टक्के. राज्याच्या अनेक जिल्ह्यामध्ये सरासरी साठ टक्क्यांच्या वर मतदानाची नोंद झाली आणि मतदानाचा हा आकडा, हा वाढलेला टक्का कुणाच्या फायद्याचा ठरणार याची आता उत्कंठा आहे. तर राज्यामध्ये यंदा विक्रमी मतदान झालं. एकोणीसशे पंच्याण्णव नंतर प्रथमच राज्यामध्ये विक्रमी मतदान झालंय. पंच्याण्णव साली राज्यात एकाहत्तर पूर्णांक एकोणसत्तर टक्के मतदानाची नोंद झाली होती. त्यानंतर आता राज्यामध्ये पासष्ट पूर्णांक अकरा टक्के मतदान झालंय. यंदा काही मुस्लिम धर्मगुरूंकडून वोट जिहादच्या घोषणा देण्यात आल्या होत्या. त्यानंतर काही साधू संतांनी हिंदू हिताला जो प्राधान्य देईल अशा पक्षाला मत देण्याचं आवाहन केलं होतं. त्यामुळे मतदानाचा टक्का वाढल्याची चर्चा आहे. तर महायुतीनं आणलेल्या लाडकी बहीण योजना सुद्धा किंवा त्या योजनेचा देखील हा परिणाम असल्याची चर्चा सुरू आहे. दुसरीकडे राज्यात ज्यावेळी मतदानाची टक्केवारी वाढते त्यावेळी त्याचा फायदा विरोधी पक्षाला होतो असंही गेल्या काही निवडणुकांमध्ये समोर आलंय. त्यामुळे यंदा वाढलेल्या मतदानाचा टक्का नेमका कुणाला फायदेशीर ठरणार हे आता तेवीस तारखेलाच कळणार आहे. याच संदर्भात आपण बोलणार आहोत. भाजपचे नेते pravin darekar आपल्यासोबत फोन लाईनवरती जोडले गेलेत. दरेकरजी, स्वागत तुमचं न्यूज एटीन लोकमतमध्ये. काल मतदान पार पडलंय, राज्यामध्ये नेहमीपेक्षा टक्का जास्त आहे मतदानाचा, काय वाटतं तुम्हाला?
नाही, याबद्दल महाराष्ट्रातल्या मतदारांचं मनापासून सर्वप्रथम आभार व्यक्त करतो.
हम्म
हा टक्का जो वाढलेला आहे त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीने फार मोठी भूमिका घेतलेली आहे.
हम्म
कारण पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब मतदान लोकशाहीमध्ये जास्तीचं व्हावं अशा प्रकारचा त्यांचा आग्रह होता. त्या दृष्टीने यंत्रणा काम करत होती. मतदान वाढायला सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे भारतीय जनता पार्टीची जी मातृसंस्था आहे आर एस एस, त्यांनी मतदान परिष्कार नावाखाली एक अभियान सुरू केलं होतं. छोट्या छोट्या बैठका घेऊन जास्तीचं मतदान करा, मतदान कोणाला करा हे नाही, परंतु जास्तीचं मतदान, टक्केवारी वाढावी यासाठी एक नियोजनबद्ध मोहीम त्या ठिकाणी उघडली होती आणि त्याचा सकारात्मक परिणाम निश्चितच त्या ठिकाणी झाला आहे.
हां
तिसरं कारण, आमचं भारतीय जनता पार्टीचं कॅडर हे बूथवर काम करत होतं.
हां
म्हणजे आमचा एखादा केंद्रीय मंत्री येऊन सुद्धा बूथवर काम करत होता.
शेवटी मोदी बूथ च्या अध्यक्षांशी संवाद साधला. त्याच्यामुळे छोट्या छोट्या हजार मतांवर कॉन्सन्ट्रेट करून मतदान वाढवण्याचं काम त्या ठिकाणी होत होतं.
हं. बरं
आर एस एसच्या विविध ज्या संघटना आहेत त्या काम करत होत्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं की निवडणूक आयोगानं सुद्धा या ठिकाणी व्यवस्था लोकसभेपेक्षा चांगली केली होती. म्हणजे छोटे सात आठशेचे केंद्र असतील, सफोकेशन होणार नाही, पाण्याची व्यवस्था, आतमध्ये पटकन मतदान एका मिनिटात तीन व्हावेत अशा प्रकारची व्यवस्था, आणि या सगळ्याचा परिपाक म्हणून मतदान वाढलं.
बरं
दुसरं, वोट जिहादचा नारा मुस्लिमांनी जो त्या ठिकाणी मुस्लिम समाजासाठी त्यांच्या धर्मगुरूंनी दिला, त्यावर महाराष्ट्रामध्ये आम्ही देशामध्ये बटेंगे तो कटेंगे आणि हमसब एक आहे अशा प्रकारचे भूमिका घेतली.
हं.
आणि महाराष्ट्रामध्ये देवेंद्रजींनी देव, देश आणि धर्मासाठी धर्मयुद्ध आहे, जर दुसरी लोक त्या ठिकाणी फतवे काढत असतील तर देश मानणाऱ्या लोकांनी सुद्धा एक होऊन त्या ठिकाणी महाराष्ट्र धर्म किंवा धर्मयुद्ध पुकारलं पाहिजे.
बरं.
त्याच्यामुळं लोकसभेत झालेली चूक तीही दुरुस्त त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न झाला आणि तेही मतं एकवटलेत असं त्या ठिकाणी वाटतं. आणि शेवटचं कारण की तीन तीन पक्ष दोन बाजूला होते, सहा पक्ष झाले, इतर छोटे पक्ष, अपक्ष, एवढे उमेदवार होते ते त्यांनी त्यांच्या उमेदवारांसाठी वोटिंग करण्याचा प्रयत्न केला.
हां. हं.
अशा प्रकारची सगळ्या गोष्टी मतदान वाढीला त्या ठिकाणी कारणीभूत आहेत.
बरं.
परंतु मला वाटतं देवेंद्र फडणवीस साहेबांनी स्ट्रॅटेजीच केली होती, केवळ दोन टक्क्याचा फरक लोकसभेला होता, तर मतदान वाढवलं, जर आपल्याला विधानसभेला जिंकायचं असेल तर मतदान वाढवलं पाहिजे.
हां. बरं.
आणि मला वाटतं ते वाढवण्याचं काम नीटपणे महायुतीनं त्या ठिकाणी केलेलं आहे, विशेषतः भाजपनं.
बिलकुल. प्रवीणजी, आपल्यासोबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या नेत्या Sushma andhare आहेत फोन लाईनवरती. सुषमाताई, स्वागत तुमचं न्यूज एटीन लोकमतमध्ये. महाराष्ट्रात यंदा मतदानाचा टक्का वाढलाय. वाढलेलं मतदान हे विरोधकांच्या पथ्यावर पडतं असा अभ्यास आहे, पण भाजप म्हणते त्याचा फायदा आम्हाला होईल.
वऱ्हाड निघालंय लंडनला मध्ये <clears throat> एक फार चांगला संवाद आहे. माझ्यामुळे वाटाणा टरारारा, माझ्यामुळे वाटाणा टरारारा. भाजपची जी भाषा आहे ना ती त्याच पठडीतली आहे. पण असो, मला असं वाटतं की <clears throat> आपण इतकं काही अस्वस्थ होऊन आणि लगेचच अतिउत्साहीपणे काही मांडायची गरज नाही.
हम्म
फार अठ्ठेचाळीस तासांचा विषय आहे, चाळीस अठ्ठेचाळीस तासांचा. तेवीस तारखेला कळेल काय होतंय काय नाही ते.
हम्म
मला वाटतं मौनस्य सुवर्ण.
हम्म बरं, पण या महाराष्ट्रातल्या वाढलेल्या मतदानाच्या टक्क्यावर काय वाटतंय?
नाही, मतदानाचा टक्का जो वाढलेला आहे ना ताई, <clears throat> मुंबईमध्ये जर मतदान बघितलं तर ते चार टक्क्याने वाढलेलं आहे.
हम्म.
पण ओव्हरऑल जो मतदानाचा टक्का वाढलाय तो ग्रामीण भागातला जास्त वाढलाय.
हो.
मी कालही अनेक चॅनलवर बोलताना हे म्हटलेलं आहे की महाराष्ट्राचा निकाल जो निर्णायक ठरेल तो निर्णायक निकाल हा सोयाबीन आणि कापूस शेतकरी देणार आहे, म्हणजेच तो मराठवाडा आणि विदर्भातला शेतकरी देणार आहे आणि नेमका निकालाचा टक्का तिथे वाढलेला आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे हा सोयाबीन आणि कापसाचा शेतकरी नेमका काय विचार करतो हे फार महत्वाचं ठरेल.
हम्म.
जरांगे फॅक्टर आहे, शेतकरी आहे, शेतीमालाचा भाव आहे आणि या सगळ्यांमध्ये मग लोक काय ठरवतील?
हम्म. हां.
लोक आपण जे म्हणतो की जातीसाठी माती खावी, मग शेतीसाठी लोक मतदान करतील की जातीसाठी लोक मतदान करतील, हाही विषय विचार करण्यासारखा असेल.
हां. हां. बरं, ग्रामीण भागातला माणूस काय विचार करतो तुम्हीच सांगितलं, मग शहरी भागातला काय विचार करतोय मतदार? शहरी भागात इतकं कमी मतदान का आणि मुंबईमध्ये सर्वात कमी?
शहरी भागातल्या लोकांचं जे शहरी भागातल्या लोकांचं जे आकलन मी मला आहे किंवा जे माझ्यापर्यंत इनपुट पोचत आहेत त्याच्यानुसार जो टॅक्स पेयर क्लास आहे, जो टॅक्स पेयर क्लास हा बीजेपीला इंटॅक्ट आहे बऱ्यापैकी.
हम्म. हम्म.
हा इंटॅक्ट क्लास याला असं वाटतं की तुम्ही एकेकाळी म्हणत होतात की आमचा रेवडी संस्कृतीला विरोध आहे, पण तुम्हीच रेवडी संस्कृतीला इतकं प्रोत्साहन देताय, तर त्यामुळे निश्चितपणे हा जो इंटॅक्ट असणारा टॅक्स पेयर आहे, हा इंटॅक्ट टॅक्स पेयर क्लास हा बीजेपीवर नाराज आहे, हे मुंबईतल्या अनेक चाकरमान्यांशी बोलताना आपल्या लक्षात येईल.
हम्म. हम्म. हां. बरं, सुषमाताई आपल्यासोबत pravin darekar आहेत. प्रवीणजी, Sushma andhare म्हणतायत भाजपला वराड निघाले लंडनला.
तर मला वाटतं त्यांचे वराडीच येत नाहीत त्याची काळजी करावी. एकेकाळी त्या ठिकाणी शिवसेनेचा वर्ग त्या ठिकाणी मतदार होता, त्या त्या मतदारसंघात आता जी हालत होणार आहे ती आमची सुषमाताई उद्याचा दिवस थांबायची तयारी आहे. परवा आपण त्यावर चर्चा करू. त्याच्यामुळे आपल्या वराडाची काळजी घ्या, दुसऱ्याचं वराड कुठं जाते याची चिंता करू नका.
निश्चित निश्चित भाऊ,
आणि दुसरं आपण टॅक्स पेअरचं म्हणाले, मी आता शहरात राहतो, त्याच्यात टॅक्स पेअर लोकांची काय भूमिका आहे ही मलाही माहीत आहे.
नक्की.
टॅक्स पेअरसाठी त्या ठिकाणी टॅक्समध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या सवलती, वेगवेगळ्या प्रकारचे टप्पे आणि रिलॅक्सेशन त्या ठिकाणी दिलेली आहेत. जी एस टीच्या बाबतीत सुद्धा त्या ठिकाणी केंद्र सरकारने जे नुकसान मागच्या वेळेला झालं त्याची दखल घेऊन त्या ठिकाणी त्याच्यामध्ये दुरुस्ती केलेली आहे. आणि शहरातला मतदार जो आहे तो त्या ठिकाणी अत्यंत जागरूक आहे.
समंजसपणे मतदान करत असतो.
बरं.
त्याला देशाच्या अर्थव्यवस्थेचा अभ्यास असतो, देशाच्या जी डी पीचा अभ्यास असतो, देश कुठल्या पद्धतीनं चाललाय, जगामध्ये देशाचं स्थान काय आहे त्याचा अभ्यास असतो, महाराष्ट्राची इकॉनॉमी कुठे आहे, महाराष्ट्राचं डेव्हलपमेंट कुठल्या पद्धतीनं चाललंय.
हं.
आज मुंबई शहरामध्ये कोस्टल रोड, मेट्रो, कॉन्क्रिटीकरणाचे रोड, एस आर एमध्ये त्या ठिकाणी हाऊसिंगचे अनेक निर्णय, या बाबतीत तो सजग असतो.
हां.
तो केवळ इमोशनल फंडा करत नाही. मुंबई महाराष्ट्रापासून तुटणार, मुंबई महाराष्ट्रापासून तोडली जाणार, आता गुजरात नवनिर्माण सेना आहे, अशा प्रकारच्या इमोशनल फंडे करून या सुशिक्षित माणसावर कुठला परिणाम होत नाही. तो अत्यंत कॅल्क्युलेटिव्ह असतो. त्याच्या दैनंदिन जीवनामध्ये या ठिकाणी सरकारचं काय योगदान आहे, सरकार विकासात्मक कुठे आहे, केंद्र आणि राज्य सरकार समन्वय आहे का, अशा सर्वार्थानं त्या ठिकाणी शिक्षण व्यवस्थेत काही होतंय का, आरोग्य व्यवस्थेमध्ये त्या ठिकाणी आज मध्यमवर्गीय माणसाला मोठा दिलासा आहे, इन्शुरन्स हा त्या ठिकाणी पाच लाखापर्यंतच्या डिपॉझिट डिपॉझिटला आहे. अशा या मध्यमवर्गीयांचे जे जे इश्यूज आहेत ते इश्यूज टच करण्याचं काम किंवा त्याला सोडवणूक करण्याचं काम केंद्र आणि राज्य सरकार त्या ठिकाणी करतंय.
बिलकुल.
आणि त्याच्यामुळं त्यांनाही लाडक्या बहिणीला थेट दीड हजार मिळत आहेत, तर त्या ठिकाणी इनडायरेक्टली मध्यमवर्गीयाला सुद्धा त्याच्यामध्ये रिलॅक्सेशन त्याच्या फायनान्शियली सेटअपमध्ये आणि ओव्हरऑल त्याच्या कामकाजामध्ये दे देण्याचं काम त्या ठिकाणी होतंय. आणि त्यामुळं तो विचारपूर्वक मतदान त्या ठिकाणी करणार आहे. आणि फेक नॅरेटिव्ह जे मागच्या वेळेला झाले, ज्याला त्या ठिकाणी कळत नकळत जी लोक बळी पडलेत, तर ते आता काय फेक नॅरेटिव्ह चाललेलं नाही आहे. आणि अशा पद्धतीनं त्या ठिकाणी शहरातला नागरिक सुद्धा महायुतीला मोठ्या प्रमाणावर मतदान करेल यावर आमचा पूर्ण विश्वास.
बरं. प्रवीणजी आणि सुषमाताई, तुम्ही जरी आत्ता या मुद्द्यांवरती बोलत असला तरी दोघांनी मान्य केलेलं आहे की पुढची चर्चा ही तेवीस तारखेच्या निकालानंतरच आपण पुढे करू. एकीकडे भाजप म्हणतंय वाढलेल्या टक्केवारीचा फायदा आम्हाला होणार, दुसरीकडे Sushma andhare म्हणतायत तेवीस तारखेपर्यंत मौन पाळलेलंच बरं, अशा प्रतिक्रिया भाजपकडून आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून.